नांदेड लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या नियमांचं पालन सर्वांनी करणं आवश्यक असून भोकर मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे आचारसंहितेच्या नियमांचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेऊन सर्वांनी कार्य करावे, अन्यथा प्रशासनाला कठोर कार्यवाही करावी लागेल, असे मत पंच्याऐंशी भोकर मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेंगशेट्टी यांनी तहसील कार्यालय भोकर येथील पत्रकार परिषदेत सांगितले आहे. लोकसभा मतदारसंघ सोळा नांदेडमध्ये सव्वीस एप्रिलला लोकसभेसाठी मतदान होणार असून मतदारसंघामध्ये दिनांक सोळा मार्च पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. नांदेड लोकसभेसाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे आणि मतमोजणी चार जून रोजी होणार असून पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकसष्ट मतदार असून यामध्ये एक लाख एकोणपन्नास हजार सातशे पंचेचाळीस पुरुष तर एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे अकरा महिला आणि इतर पाच आणि यापैकी दोन हजार चारशे नव्वद हे दिव्यांग मतदार असून यासाठी प्रशासनाने एकूण तीनशे त्रेचाळीस मतदान केंद्रे तयार केली आहेत. यासाठी जवळपास अडतीस झोनल अधिकारी आणि दोन हजार मतदान कर्मचारी सज्ज राहणार असून मतदान करण्यासाठी एकूण बारा प्रकारचे फोटो असलेले शासकीय ओळखपत्र ग्राह्य धरले जाणार आहेत. भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये एकही संवेदनशील मतदान केंद्र नसले तरी देखील काही ठिकाणच्या मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असून भोकर विधानसभा क्षेत्रातील आवश्यक त्या ठिकाणी चेकपोस्ट उभारली जाणार असून चौकशीसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार असल्याची माहिती यावेळी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पंच्याऐंशी वर्ष वयापेक्षा अधिक आणि दिव्यांग मतदार यांचे व्हेरिफिकेशन सुरू असून त्यांच्यापैकी ज्यांची मतदान केंद्रांवरती जाण्याची क्षमता नाही अशा मतदारांचे प्रशासन त्यांच्या घरी जाऊन मतदान प्रक्रिया पोस्टल पद्धतीने पूर्ण करून घेणार असल्याचे देखील यावेळी उपविभागीय अधिकारी मेंगशेट्टी यांच्याकडून सांगण्यात आले. मतदान प्रक्रियेमध्ये आपला अनुकूल मताधिकारी आणि तटस्थता नोंदण्याची व्यवस्था ईव्हीएम मशीनद्वारे केली असून आपण केलेले मतदान त्याच चिन्हाला पडले आहे का ही खात्री करण्यासाठी आता व्हीव्हीपॅट ही उपलब्ध असणार असल्याने त्याचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी केले आहे. Shubham Nartawar, M C N News, Nanded.